तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो आपण आज रविवारच्या राजूरच्या बाजारामध्ये आलेलो आहोत. तर तुम्ही आजचा रविवारचा राजूरचा बाजार बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो राजूरच्या बाजारामध्ये बैलां खूप जास्त प्रमाणात येतात मित्रांनो. हे नागोरी बैलजोड्या तर खूपच जास्त प्रमाणात येतात. सगळे नंबर वन क्वालिटीच्या अशा नागोरी बैलजोड्या आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. तर मित्रांनो तुम्ही जर कधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कसं आहे पब्लिक आजचा बैलांचा बाजार बघू शकता तुम्ही हा. तर एक जबरदस्त क्वालिटीची नागोरी बैलजोड बघू शकता मित्रांनो. जबरदस्त क्वालिटीची नागोरी बैलजोड मित्रांनो. दादा कुठालची बैलजोड आहे? कुठालची बैलजोड दादा? हो, दाताला कशी राहत दोन्ही?
चार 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 चालू आहे सगळ्या कामाला.
दोन्ही चार चार आहे. सगळ्या कामाला चालू आहे. पूर्ण कामाची गॅरंटी भेटेल दादा.
गाडी वखराला.
गाडी वाखराला.
हां.
दादा तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
घ्या त्र्याण्णव पंचवीस त्र्याऐंशी बहात्तर शहाऐंशी शहाऐंशी
त्र्याण्णव पंचवीस त्र्याऐंशी बहात्तर शहाऐंशी. किंमत काय सांगितली त्यांची?
एक पंचवीस.
एक पंचवीस. द्या घ्यायचं कुठपर्यंत दादा?
मागवून आले त्यांना पंच्याऐंशीला
कुठपर्यंत सोडायचं तुम्हाला?
एक पाचपर्यंत.
एक पाचपर्यंत.
यांचा बी दाखला करून घेतो ना.
मित्रांनो जबरदस्त क्वालिटीची अशी नागोरी बैलजोड आहे.
यांचा दाखला कर, दाखला करा त्यांचा बी.
ही नागोरी बैलजोड मित्रांनो चार चार दात वासर आहे, जबरदस्त क्वालिटीची मित्रांनो आहे. तर मित्रांनो आवडलं असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून सुद्धा खरेदी करू शकता. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा उपलब्ध आहे. शेटकुडालचे वासरू
विल्लाडी विल्लाडी
कसं दाताल कसं आहे ते?
हा दोन आहे, दोन.
दाताल कसं? दातात दोन दात आहे. काय किंमत आहे शेट त्याची?
चाळीस.
चाळीस.
हम्म.
काही गाडीला टांगायला चालू आहे का?
कायलाच नाही.
कशालाच नाही.
नाही, वासरू आहे ते अजून धरलंच नाही.
शेट किमतीत काही कमी जास्त होतील ना?
होय ना. नागोर नागोरी हा, ते काही गावरान नाही, प्युअर नागोरी हरियाणा.
एवढं एकच एकच आहे का? प्युअर नागोरे आहे. कुठून खरेदी केलेला तुम्ही हा?
इथंच.
इथंच का?
हा, घरच्या गायचा आहे हा.
घरच्या गायचं आहे.
हो.
मोबाईल नंबर आहे सर?
आहे ना.
सांगा.
चौऱ्याण्णव वीस एकवीस ब्याण्णव शहाऐंशी.
चौऱ्याण्णव वीस एकवीस ब्याण्णव शहाऐंशी. तर ही एक बैलजोड बघू शकता मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीची बैलजोड छोट्या मापाची. ही बघू शकता जबरदस्त क्वालिटीची बैलजोडी सुद्धा. कुणाची भाई बैलजोड?
चांदे टेपली.
दाताल कशी आहे?
चार चार.
दोन्ही चार चार आहे.
हा, चल गॅरंटी काम हो.
पूर्ण कामाला चालते, सगळ्या कामाची गॅरंटी. कुठून खरेदी केलेली बाय बैलजोड?
बैल काय घरचे.
घरचे का? बा काय किंमत आहे बाय त्यांची?
त्याचे सत्तर हजार सांगायला.
सांगायची सत्तर हजार.
हा हा,
द्या घ्यायचे कुठपर्यंत? कुठपर्यंत सोडायचे?
पासष्ट लोक कमी जास्त होऊन जाईल त्याच्यात बी.
मोबाईल नंबर सांग बाय.
त्र्याण्णव बावीस शहाण्णव एकोणनव्वद एकाहत्तर.
त्र्याण्णव बावीस शहाण्णव एकोणनव्वद एकाहत्तर.
एक.
ही बैलजोड बघू शकता. ही बघू शकता मित्रांनो बैलजोड, छोट्या मापाची आणि कमी शेती असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मित्रांनो जबरदस्त क्वालिटीची अशी बैलजोड आहे.
नाही नाही मागून राहिली पेटीची द्या म्हणते. पेटीचे मागते पेटीचे.
हा दाजी का या तेच सांगितलं मी, जोडे म्हणलं भारी. ते म्हणते आम्हाला पाहायचं नाही. हा म्हणे हिरी लागायची, म्हणे हिरी लागायची, म्हणे हिरी.
बाबा कुठालची म्हटलं जोड? जोड कुठालची आहे?
वाघ जायची.
वाघजायची. दातल कशी बाबा ती?
चार चार जाते.
दोन्ही चार चार आहे. कामाला चालू आहे सगळ्या.
फुल गॅरंटी चालू.
काय किंमत सांगता बाबा त्यांची?
द्यायची एक चाळीस.
एक चाळीस सांगायची बाबा. द्या घ्यायचे कुठपर्यंत?
एक तीस.
एकतीस. कि मागणी वगैरे झालेली आहे याची?
मागणी झाली. एक दहाची.
केवढ्यापर्यंत मागे? एक दहाची मागणी झाली. पूर्ण कामात चालू आहे बाबा, पूर्ण कामाची गॅरंटी.
पूर्ण टोटल का आम्ही मार्क बस आमचा वापस.
गरीब आहेत पहिलं.
गरीब लेकरा बाळाचं लक्ष सोडायचे.
मोबाईल नंबर आहे बाबा तुमचा?
नाही, पोराकडे नाही.
बरं बरं. कुठालचे म्हटले तुम्ही? वाघजाईचे.
वाघजे वाघजे.
तेवढी एकच जोड आहे का बाबा? एकच जोड आणलेली आहे का?
तुम्ही कुठे?
ही बैलजोड पाहू शकता मित्रांनो. ही सुद्धा जबरदस्त क्वालिटीचे बैलजोड मित्रांनो, पण बाबांनी किंमत अं, खूप जास्त सांगितलेली आहे, एक लाख चाळीस हजार रुपये. वाघजाईची बैलजोड मित्रांनो.